दरम्यान या सर्व प्रकारानंतर जितेंद्र आव्हाड आणि Suraj Chavan यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती देखील पाहूयात.
असं आहे की आपण सगळे इथे उपस्थित होतात. एका भावनेच्या भरात मनुस्मृती विरुद्ध करत असताना मनुस्मृती लिहिलेली होती म्हणून ते पोस्टर फाडण्यात आलं. त्याच्यात बाबासाहेबांचा फोटो होता हे अनावधानाने तेव्हा लक्षातही राहिलं नाही. त्याच्यासाठी मी पूर्ण महाराष्ट्राची कार्यकर्त्यांच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने माफी मागितलेली आहे आणि अनावधानाने झाली त्याबद्दल महाराष्ट्रातली जनता मला क्षमा करेल, का एका विशिष्ट हेतूसाठी इथे आम्ही आलो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज जितेंद्र आव्हाडांनी जो अपमान केलाय त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो. त्यांच्यावरती तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं करतो. आणि जितेंद्र आव्हाडांनी महाराष्ट्राच्या जनतेची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणाऱ्या जनतेची तात्काळ माफी मागावी, अन्यथा जितेंद्र आव्हाडाला रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल. कारण प्रसिद्धीच्या हव्यासापोटी जितेंद्र आव्हाडांनी आपल्या देशाला ज्यांनी घटना दिली त्या महामानवाचा आज अपमान केलेला आहे.